नमस्कार, रुक्मिणी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संकष्ट चतुर्थीनिमित्त मोदक बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ओलं खोबरं, एक नारळ खिसून घेतलेला आहे, मनुके, खसखस, चारोळे, इलायची, गूळ आणि तांदळाचं पीठ. पीठ शिजवून घेण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात थोडंसं आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत. पाण्याला उकळी आली की आपण ते पीठ त्याच्यात वाफवून घेणार आहोत. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यात तांदळाचं पीठ घालायचं आहे. अगोदर गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि पीठ त्याच्यात सोडायचं आहे. हे बघा, आता गॅस मोठा करायचा आहे. आता बारीक गॅस करायला करून 5 मिनटं आपण वाफेवरती पीठ शिजू द्यायचं आहे. 2 मिनटं गॅस चालू ठेवायचा आहे, नंतर गॅस बंद करायचा आहे. आता आपलं पीठ वाफेवरती छान शिजत आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वाफेवरती छान शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. गॅसवरती गूळ ठेवलेला आहे, गॅस चालू केला आहे. हे बघा, त्याच्यात आपण ओलक नारळ खिसलेला आहे, तो गुळात टाकायचा आहे. हे बघा, गूळ आणि खोबरं शिजत आहे चांगलं. दोन्ही चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
हे बघा, चांगलं दोन्ही एक सारखे झालेले आहेत. गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यात चारोळे, मनुके आणि खसखस हे टाकणार आहोत. हे बघा, हे पण दोन्ही सर्व एकत्र करायचं आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. सारण पूर्ण शिजल्यावरती आपण थोडंसं तूप घालून इलायची पूड त्यात मिक्स करणार आहोत. हे बघा, पूर्ण गुळाचं पाणी आटलेलं आहे. आता त्याच्यात आपण तूप टाकूया 1 चमचा. आणि इलायची पावडर आणि सगळं एकत्र करून घेऊया. आपल्या मोदकासाठी लागणारं सारण तयार झालेलं आहे. आता ते थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि मोदकासाठी जे पीठ आपण शिजवून घेतलेलं आहे तांदळाचं, ते आता हे मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ आपण परातीत काढून घेतलेलं आहे. गरम पीठ असल्यामुळं आपण वाटीने त्याला एकजीव करत आहे. हात घालायचा नाही, हाताला भाजून ते पूर्ण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं पीठ मोदकासाठी लागणारं चांगलं मळून झालेलं आहे. आपण थोडासा तुपाचा हात त्याला वरतून लावणार आहे आणि मोदक बनवण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, असं छान पीठ मळून घ्यायचं आहे. हाताने पण बनवू शकता आणि साशाने सुद्धा बनवू शकता. हे बघा, आता आपण मोदक करण्यासाठी घेतलेला आहे. मी साशाने बनवणार आहे. तर साशाला पहिलं तूप लावून घेतलेलं आहे. आपण असा साशा बंद करायचा आहे आणि आपण जे पीठ घेतलेलं आहे ते असं त्या साशात आपण भरणार आहोत. हे बघा, साशात सर्वत्र असं पांगून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यात आपण सारण घालणार आहोत. हे बघा, असंच करून आपण सर्व मोदक बनवणार आहोत. आणि वरतून परत आपण थोडंसं पीठ घेऊन मोदकाचं तोंड बंद करणार आहोत. हे बघा असं. हे बघा, हे बघा आपला मोदक झाले आहे. हे बघा आपले मोदक सर्व बनवून झालेले आहेत. आता आपण त्यांना वाफवून घेणार आहोत. उकडण्यासाठी पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे. चाळण घेतलेले आहे, त्याच्यात केळीचं पान लावलेलं आहे आणि त्याच्यावरती तूप लावून, केळीच्या पानाला तूप लावून त्याच्यावर मोदक ठेवलेले आहेत. आणि मी मोदकाला वरतून केसर लावत आहे. आपल्याकडे असले तर लावायचं, नसलं तर काही हरकत नाही आहे. आता पाणी उकळून झालेलं आहे. आपण 5 मिनटं मोदक वाफवून घेणार आहोत. आता मी हे वाफवण्यासाठी ठेवत आहे. मोठा गॅस करून आपण 5 मिनटं चांगलं मोदक वाफवू द्यायचे आहे. त्याच्यावरती असं झाकण ठेवून द्यायचं. हे बघा मोदक झालेले आहेत. आता आपण ते काढून प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. हे बघा आपले मोदक तयार झालेले आहेत. त्याच्यावरती मस्त तुपाची धार टाकायची. गरमागरम मोदक खाण्यासाठी तयार आहेत. Thank you, धन्यवाद.